पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते कारगिल विजय दिनाच्या निमित्ताने भारतात उभारण्यात येणाऱ्या जगातील सर्वात उंच बोगद्याची पायाभरणी करण्यात आली. जाणून घेऊया चीनला धडकी भरविणाऱ्या जगातील सर्वात उंच बोगद्याविषयी आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. पंतप्रधान narendra modi यांनी नेहमीच पायाभूत सुविधांवर भर दिला आहे. त्यांच्या संपूर्ण कार्यकाळात भारतात अनेक महत्वाकांक्षी रस्ते प्रकल्प उभारले जात आहेत. दरम्यान पंतप्रधान मोदींनी नुकताच कारगिल विजय दिनाच्या निमित्ताने एका बोगद्याचा पाया रचला, ज्यामुळे चीनला आता धडकी भरली आहे. पंतप्रधान narendra modi यांनी शुक्रवार दिनांक सव्वीस कारगिल दिनाचं औचित्य साधून लडाखमधील द्रास येथून शिंकुनला जोडणाऱ्या बोगद्याच्या बांधकामाचं उद्घाटन केलं आणि बोगद्यासाठी पहिला स्फोट देखील केला. चार पॉईंट एक किलोमीटर लांबीच्या या ट्विन ट्यूब हिमाचल प्रदेश आणि केंद्रशासित प्रदेश लडाख दरम्यान सर्व हवामानात कनेक्टिव्हिटी प्रदान करतील. या बोगद्याच्या मदतीने सशस्त्र दल आणि सैन्यासाठी लागणारी सर्व उपकरणे लडाखमध्ये वेगाने पोहोचवता येतील. इतकंच नाही तर या दोन्ही प्रदेशांच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला देखील चालना मिळेल. आता पाहूयात भारतीय लष्करासाठी हा बोगदा कसा गेमचेंजर ठरेल. प्रत्येक हवामानात हा बोगदा लष्कराला लाईन ऑफ कंट्रोल मध्ये प्रवेश देईल. यामुळे चीनच्या कोणत्याही नापाक कृत्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय लष्कर सज्ज असेल. हा बोगदा पूर्ण झाल्यावर मनाली दारचा लेह मार्गे शिंकुला, पदुम आणि निम्मू मार्गावर बाराही महिने लष्करी ताफ्यांची हालचाल करण्यास मदत करेल. समुद्र सपाटीपासून पंधरा हजार आठशे फूट शिंकुला खिंडीतून बांधण्यात येत असलेल्या या बोगद्यामुळे भारतीय लष्कराला पाकिस्तान आणि चीन सीमेपर्यंत पोहोचणं सोपं होणार आहे. शिंकुनला बोगदा प्रकल्प सोळा हजार सातशे फूट उंचीवर आहे. हा भाग सुमारे पाच महिने बर्फाच्छादित असल्यानं याच्याशी कनेक्टिव्हिटी या काळात पूर्णपणे खंडित असते. आता बघूयात पर्यटकांसाठी हा बोगदा कसा महत्त्वाचा ठरेल. या बोगद्याच्या बांधकामामुळे मनाली कारगिल आणि मनाली लेह या मोक्याच्या रस्त्यांदरम्यान बाराही महिने लष्करासह सामान्य लोक आणि पर्यटक वाहनांची ये जा होईल. आतापर्यंत लष्कराच्या वाहनांना मनाली ते सरचू मार्गे लेहपर्यंत जाण्यासाठी सुमारे सतरा तास लागतात, परंतु शिंकुला बोगद्याद्वारे पाकिस्तान आणि चीन सीमेवर पोहोचण्यासाठी दहा तासांपेक्षा कमी वेळ लागेल. याशिवाय बोगद्याच्या बांधकामासाठी कारगिल, सियाचीन आणि लाईन ऑफ कंट्रोल येथे अवजड यंत्रसामग्री सहज नेण्यास मदत होईल. बीआरओने हा बोगदा प्रकल्प तीन वर्षात पूर्ण करण्याचं लक्ष्य ठेवलं आहे. बोगद्याच्या बांधकामामुळे सोळा हजार पाचशे फूट उंचीचा बरलाचा, पंधरा हजार पाचशे सत्तेचाळीस फूट नकिल्ला, सतरा हजार चारशे ऐंशी फूट तांगलांगला आणि सोळा हजार सहाशे सोळा फूट उंच लाचुंगला खिंडीतून मनाली लेह मार्गे सरचू मार्गे प्रवासात येणारी आव्हाने संपुष्टात येतील.
हिमाचल प्रदेशातील लाहोल खोऱ्याला लडाखमधील झांस्कर व्हॅलीशी जोडण्यात देखील हा बोगदा महत्त्वाचा दुवा ठरेल. यामुळे लडाखमधील व्यापार, पर्यटन आणि विकासाला देखील चालना मिळेल. नवीन संधी देखील उपलब्ध होतील आणि लोकांचं जीवनमान देखील सुधारेल. Shinkula tunnel पूर्ण होताच जगातील टॉप टू टनेल हे भारतात असतील. शिंकुला हा बोगदा पंधरा हजार पाचशे नऊ फूट उंचीवर बांधलेल्या चीनच्या बोगद्याला मागे टाकून जगातील सर्वात उंच बोगदा बनेल. अतिशय आव्हानात्मक असा हा प्रकल्प आहे. द्रासमध्ये या प्रकल्पासाठी पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते पहिला ब्लास्ट करण्यात आला. हा ब्लास्ट म्हणजेच हा बोगदा Austrian new Austrian tunnelling method वापरून बांधण्यात येणार आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे या बोगद्यावर तोफ आणि क्षेपणास्त्रांचा देखील काहीही परिणाम होणार नाही. या बोगद्यात प्रत्येक पाचशे मीटरवर एक क्रॉस रोड असेल. बोगद्याच्या वैशिष्ट्यांमध्ये पर्यवेक्षी नियंत्रण, डेटा अधिग्रहण, स्काडा यासारख्या यांत्रिक वायुवीजन प्रणाली, अग्निशमन दल आणि दळणवळण प्रणालींचा देखील समावेश असेल. लडाखमध्ये सर्व हवामान कनेक्टिव्हिटी साध्य करण्यासाठी उरलेला एकच अडथळा दूर करण्यासाठी बी आर ओने shinkun la tunnel प्रकल्पावर काम सुरू केलं आहे. पुढील तीन वर्षात हा प्रकल्प पूर्ण करण्याचं लक्ष आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W dot maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.